नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 21 जून 2025च्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळणार आहेत. तर विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओला थोडाही वेळ वाया न घालवता आपण लवकरात लवकर सुरुवात करूयात. तर हा व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीची लवकरात लवकर रिव्हिजन घेऊयात. तर मित्रांनो, हॉकी इंडिया मास्टर्स कप 2025चा पहिला संस्करण कोणत्या शहरामध्ये आयोजित केला जाणार आहे? तर चेन्नई या. यानंतर आपल्या भारतातील मेटाचे नवीन व्यवस्थापकीय संचालक आणि प्रमुख म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अरुण श्रीनिवास यांची. यानंतर आपल्या शिक्षणाला चालना देण्यासाठी कोणत्या राज्यामध्ये थल्लिक्की वंदनम योजना सुरू करण्यात आली? तर आंध्र प्रदेश या. यानंतर पुढील प्रश्न पाहूयात आपण. तर आपल्या भारतातील सर्वात मोठ्या गतिशक्ती कार्गो टर्मिनलचे उद्घाटन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? तर मानेसर या. यानंतर अलीकडे सिप्री अहवाल 2025 प्रसिद्ध झालेला आहे. तर त्यानुसार आपल्या भारताकडे किती अण्वस्त्रे आहेत? तर एकूण 180 अण्वस्त्रे आपल्या भारताकडे आहेत. यानंतर खालीलपैकी कोणी धरती आबा जनभागीदारी नावाची सर्वात मोठी आदिवासी सक्षमीकरण मोहीम सुरू केली आहे? तर आदिवासी व्यवहार मंत्रालयाने. यानंतर पुढील प्रश्न, जागतिक शरणार्थी दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 20 जून या दिवशी. यानंतर ई नगरपालिका पोर्टल 2.0 कोणत्या राज्याने नुकतेच सुरू केले आहे? तर मध्य प्रदेश या राज्याने. यानंतर सायबर सुरक्षा अभ्यास कोणत्या संस्थेद्वारा आयोजित करण्यात आला आहे? तर डिफेन्स सायबर एजन्सी या संस्थेद्वारा आयोजित करण्यात आलेला आहे. काय तर सायबर सुरक्षा अभ्यास. ठीक आहे. यानंतर कालचा 10वा प्रश्न होता, तर साहित्य अकादमी युवा पुरस्कार 2025 नुकताच कोणाला जाहीर करण्यात आला? तर प्रदीप कोकरे यांना नुकताच जाहीर करण्यात आला. आणि कालचा आपला शेवटचा प्रश्न होता मित्रांनो, तर कोणता होता प्रश्न? तर जलगंगा संवर्धन अभियान कोणत्या राज्याने नुकतेच सुरू केले आहे? तर मध्य प्रदेश या राज्याने नुकतेच सुरू केले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा आपला पहिला प्रश्न खूप जास्त महत्त्वाचा ठरणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या 2025च्या कोणत्याही परीक्षेसाठी हा प्रश्न खूप महत्त्वाचा ठरेल. तर प्रश्नाकडे सर्वांनी लक्ष द्या.
तर इराणमध्ये अडकलेल्या भारतीयांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यासाठी आपल्या भारताने कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, ऑपरेशन सिंधू हे सुरू केले आहे. कोणते? तर ऑपरेशन सिंधू. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर इस्रायल इराण युद्धामुळे इराणमध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी आपला भारत सरकारने ऑपरेशन सिंधू नुकतेच सुरू केले आहे. तर हे ऑपरेशन इराण आणि आर्मेनियाच्या नवीन सरकारच्या सहकार्याने सुरू करण्यात आले आहे. तर परराष्ट्र मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार ऑपरेशन सिंधू 18 जून 2025 रोजी सुरू करण्यात आले आहे आणि 110 भारतीय विद्यार्थ्यांची पहिली तुकडी आर्मेनियाची राजधानी येरेवन येथून एका विशेष विमानाने नवी दिल्लीमध्ये पोहोचलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न दुसरा पाहूयात आपण. तर नैसर्गिक आपत्तींवर लक्ष ठेवण्यासाठी कोणत्या देशाने झांग हेंग 102 नावाचा उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर काय आहे? तर ऑप्शन सी, चीन या. कोणत्या? तर चीन या. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये सर्वांनी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर नैसर्गिक आपत्तींवर लक्ष ठेवण्यासाठी चीनने झांग हेंग 102 नावाचा उपग्रह प्रक्षेपित नुकताच केला आहे. तर हा उपग्रह ज्याला चायना सिस्मो इलेक्ट्रोमॅग्नेटिक उपग्रह असेही म्हणतात. तर भूचुंबकीय क्षेत्र, आयनोस्फिअर आणि इतर पॅरामीटर्सवरील डेटा गोळा करून नैसर्गिक आपत्तींचा अंदाज आणि व्यवस्थापन करण्यामध्ये मदत करणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर बॉन हवामान बदल परिषद 2025 कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली होती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, जर्मनी या देशामध्ये. कोणत्या? तर जर्मनी या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली होती. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये सर्वांनी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर बॉन हवामान बदल परिषद 2025 16 जून रोजी जर्मनीतील बॉन येथे सुरू झाली, ज्यामध्ये 5000हून अधिक सरकारी प्रतिनिधी, शास्त्रज्ञ, स्थानिक नेते आणि नागरी समाज कार्यकर्ते एकत्र आलेले होते. तर विद्यार्थ्यांनो, बॉन हवामान बदल परिषद म्हणजे काय आपण या ठिकाणी सविस्तर पाहून घेऊयात. तर बॉन क्लायमेट चेंज कॉन्फरन्स ही UNFCCCच्या तत्वांखाली आयोजित केलेली वार्षिक तांत्रिक एक बैठक आहे, जी 1992 मध्ये हवामान बदलाचा सामना करण्यासाठी स्वाक्षरी केलेली एक ऐतिहासिक आंतरराष्ट्रीय करार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे चौथा. तर ॲबरडीन विद्यापीठाला त्यांचे पहिले भारतीय कॅम्पस कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, नवी मुंबई या. कोणत्या? तर नवी मुंबई या ठिकाणी. तर याविषयी आपण सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर वन लाईन मध्ये आहे, तर स्कॉटलंडमधील ॲबरडीन विद्यापीठाला आपल्या भारतामध्ये शाखा कॅम्पस स्थापन करण्यास मान्यता नुकतीच मिळालेली आहे.
तर यासह आपल्या भारतामध्ये कॅम्पस उघडण्याची मान्यता मिळालेले हे पहिले स्कॉटिश विद्यापीठ बनले आहे. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची माहिती असणार आहे विद्यार्थ्यांनो. यानंतर पुढील प्रश्न पाचवा पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न आपला दिनविशेषवर आधारित आहे आणि खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्यावे. तर जागतिक योग दिवस आणि जागतिक संगीत दिवस कोणत्या दिवशी दोन्ही दिवस साजरे केले जातात? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 21 जून या दिवशी. कोणत्या दिवशी? तर 21 जून या दिवशी म्हणजेच आज. तर यानंतर आपण याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर मित्रांनो, जागतिक योग दिवस म्हणजेच इंटरनॅशनल योगा डे, तर प्रत्येक वर्षी 21 जून रोजी हा दिवस साजरा केला जातो. तर 2014 मध्ये आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संयुक्त राष्ट्रांमध्ये योग दिनाची संकल्पना मांडलेली होती. तर याला UN general असेंब्लीने मान्यता दिलेली आहे आणि 2015 पासून हा दिवस साजरा होत चालला आहे. तर 21 जून हा उन्हाळ्यातील सर्वात मोठा दिवस असल्याने तो निवडण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, जागतिक संगीत दिवसाविषयी देखील आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर वर्ल्ड म्युझिक डे हा दिवसही 21 जून रोजी साजरा केला जातो. तर 1982 साली फ्रान्समध्ये पहिल्यांदाच साजरा करण्यात आलेला हा दिवस आहे. तर याचे मुख्य उद्देश काय आहे? तर संगीत हे सर्वांपर्यंत पोहोचावे, रस्त्यावर, उद्यानामध्ये कोणतीही व्यक्ती संगीत वाजवू शकेल असा मुक्त साजरा होतो. यानंतर उदाहरणासाठी लक्षात ठेवण्याजोगे दिवस पाहूयात आपण. तर 21 जून या तारखेला दोन्ही दिवस तर योगासाठी शरीर आणि संगीतासाठी आत्मा हे साजरे केले जाणारे दिवस आहेत. यानंतर पुढील प्रश्न सहावा पाहूयात आपण सर्वांनी. तर भारत आणि फ्रान्स यांच्यामध्ये कोणत्या कालावधीमध्ये संयुक्त लष्करी सराव शक्ती पार पाडणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 18 जून ते 1 जुलै दरम्यान. केव्हा? तर 18 जून ते 1 जुलै दरम्यान. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये सर्वांनी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर भारत आणि फ्रान्स यांच्यातील संयुक्त लष्करी सराव शक्तीची 8वी आवृत्ती 18 जून ते 1 जुलै दरम्यान फ्रान्समध्ये होणार आहे. तर या सरावामध्ये भारतीय लष्कराच्या जम्मू आणि काश्मीर रायफल्स बटालियनने 90 जवानांनी फ्रेंच लष्करांच्या 13व्या फॉरेन लिजियन हाफ ब्रिगेड तुकडीचे 90 जवान सहभागी होणार आहेत. तर हा सराव फ्रान्समधील कॅम्प लार्झेक ला कॅव्हर्ली येथे आयोजित केला जाईल. तर शक्ती हा भारत आणि फ्रान्समधील द्वैवार्षिक दर 2 वर्षांनी होणारा लष्करी सराव आहे. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न सातवा पाहूयात आपण. तर कोणते राज्य मोबाईल आधारित ई वोटिंग सेवा सुरू करणारे भारतातील पहिले राज्य ठरले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बिहार हे राज्य. कोणते राज्य आहे ते? तर बिहार हे राज्य. तर याविषयी आपण सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर बिहार हे मोबाईल आधारित ई मतदान लागू करणारे आपल्या भारतातील पहिले राज्य बनणार आहे.
तर 28 जून रोजी होणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीपासून पात्र मतदार, ज्यामध्ये स्थलांतरित कामगार आणि अपंग लोकांचा समावेश आहे, तर सुरक्षित अँड्रॉइड ॲप वापरून मतदान करू ते शकतील. यानंतर CDAC आणि बिहार राज्य निवडणूक आयोगाने विकसित केलेली ही प्रणाली सुरक्षितता आणि पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी ब्लॉकचेन, फेशियल रेकग्निशन आणि लाईव्ह फेस स्कॅन एकत्रित करते. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न असणार आहे आठवा. तर वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025 साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून नुकतीच कोणाची सध्या नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, कंगना रणावत यांची. कोणाची? तर कंगना रणावत यांची. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये सर्वांनी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025 साठी कंगना रणावत यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर ही स्पर्धा आपल्या भारतामध्ये होणार असून पॅरा ॲथलेट्सचा सन्मान वाढवणे, समावेश आणि प्रेरणा निर्माण करणे हा मुख्य उद्देश असणार आहे. तर मित्रांनो, तिच्या प्रसिद्धीचा उपयोग जागरूकता वाढवण्यासाठी होणार आहे. यानंतर पुढील प्रश्न नववा पाहूया. तर विद्यार्थ्यांनो, कोणत्या राज्याने 2025 ते 2035 हे दशक जलविद्युत दशक म्हणून नुकतेच घोषित केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, अरुणाचल प्रदेश या राज्याने. कोणत्या? तर अरुणाचल प्रदेश या राज्याने. तर यानंतर पुढील प्रश्न दहावा आणि शेवटचा प्रश्न असणार आहे आपला. तर युनायटेड नेशनने 2026 हे कोणते वर्ष खालीलपैकी काय म्हणून घोषित केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, आंतरराष्ट्रीय महिला किसान वर्ष म्हणून युनायटेड नेशनने 2026 हे वर्ष आंतरराष्ट्रीय महिला किसान वर्ष साजरे केले आहे. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर संयुक्त राष्ट्रांनी UN 2026 हे महिला शेतकरी आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणजेच International Year of Women's Farmers म्हणून घोषित केलेले आहे. तर याचा उद्देश जगभरातील महिला शेतकऱ्यांच्या योगदानाला आणि त्यांच्या समोर येणाऱ्या समस्यांना मान्यता देणे हा आहे. तर संयुक्त राष्ट्रांच्या अन्न आणि कृषी संघटनेने म्हणजेच FAO ने देखील या घोषणेचे स्वागत केलेले आहे. तर 2026 हे वर्ष महिला शेतकऱ्यांसाठी आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून साजरे केले जाईल. तर या वर्षाच्या माध्यमातून महिला शेतकरी, त्यांचे हक्क आणि त्यांना भेडसावणाऱ्या समस्यांवर लक्ष केंद्रित केले जाणार आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या सर्व विद्यार्थ्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचे उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करावा. तर प्रश्न असा आहे, साहित्य अकादमी युवा पुरस्कार 2025 नुकताच कोणाला जाहीर झालेला आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.